लग्नाच्या दिवशी सकाळी इथे महुआ करायला आलेले न्हावी.
धरला पाहिजे. त्यांना पदरात नाहीये. सगळे वन पीस परत.
अरे यांना बाजूला.
फोटोग्राफर.
तू नाही वाकणार.
डोक्यावर टेक, पाठीवर टेक, टेक पाठीवर.
रिअल रिअल.
नाते बहीण पाहते पाणी पिला जाते, भाऊ नाते बहीण पाहते.
खऱ्यामध्ये
त्यांच्या दोघींच्या पण अंगावर टाक.
खऱ्याच
आता तो ठेव.
इकडे दाखव. आम्ही गार पाणी घेतलंय, गार पाणी, बर्फाचा गार पाणी हाय.
ठेव तो खाली ठेव आधी. हे करा, घे इकडं. हे घे. आता तसंच कर, मगाशी केलंस तसंच. हा.
बर्फाचे गार पाणी वाटायचं आहे, तयारीत आहे.
पाणी खाली घालवा. घेऊन जाऊ दे. हा तांबे घे.
बाबा लगीन, बाबा लगीन,
बाबा कडी आहे.
बाबा लगीन, बाबा कडी,
बाबा कडीवर घेते.
बाबा लगीन बोलते, तू काय बोलते बाबा?
बाबा कडीवर घेते, बाबा माझी पप्पी मला दे.
माझी पपी घेतली, माझी पपी म्हणा दे बाबा, माझी पपी दे, माझी माझी पपी.
घे बाबा खाते मला नाही दे. बाबा एकटाच खाते.
आणि अशा प्रकारे होळीला सुरुवात. ह्यांची आपापसात होळी झालेली.
आंघोळ लगे कोणाला घालायची?
इथं आता नवरदेवाला तयार करून व देवळात नेला आम्ही. ते वर काढतात आमचे ते. इकडनं देव आता वर देवळातनं पाया पडला की तो मांडवात जाईल इकडनं. इथे नवरा नवरीला बोलवला स्टेजवर. इथे आता वर बीर माला घालणार, मंगळ इंगळसूत्र सगळं.
बाजूच्या सभागृहात केलेली आहे.
रिसेप्शनची एंट्री आहे भावाची आणि वहिनीची. तयारी तर झाली आहे. आता तिकडनं त्या दारातनं इकडे चालत येते स्टेजच्या इकडे. तो दाखवतो तुम्हाला.
स्लो झाला, स्लो. इथे येऊन डोल कर इथे.
तर सगळं झालं, आम्ही जेवायला आलो. 4 वाजले जेवायला दुपार. नंतर वरात पण सुरू झाली आमच्या इथे.
हे बघा, दरवाजा अडवलाय.
अरे आधी तिला दार.
तोपर्यंत 5 वर्ष, 5 वर्ष
बॅनर लावा.
सुप्रभात भावांनो, आता आम्ही तिकडे झोपायला गेलो रूमवर ना, रूमवर झोपलो, तिकडनं आलो आहे. आज जरा आता ते भावाची आणि वहिनीची काहीतरी गेम्स ठेवले आहेत आणि आज सत्यनारायणाची पूजा आहे, त्याच गेम ठेवले आहेत. आंघोळ आहे, म्हणजे आंघोळ घालतात त्या दोघांना, ते आहेत. तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. आपण वरती गेलो की दाखव सगळं तुम्हाला कसं काय आहे ते. हा, सामान घेऊन तिकडच्या सगळे हांतरून घेऊन आलो, दाखव, थांबा. वादळ. काय पण मारतील शुभम तुला, मारतील. काय बोलू नको, ते सांगतात ते कर.
दुसरी भवर भविता वाजती वाळे दुसरी.
साईडला हो काय?
पुढं मागं नाही, बाजू वगैरे बसवायचे.
फोटो नाही, मीच नाही बघणार, सगळे बघतील.
या व्हिडिओ कट कर यांची. मग मग साडीमध्ये राहिलं पाहिजे पण.
केस पण उतरव. जाम बहिणी आहे तो, ऐकून घ्या, जाम बहिणी आहे तिथं. मला लावलेला
मी कुठे लावले?
गोरा होईल ते. गोरा तेवढा तर आला रे का? One piece.
आम्ही वन पीस वाले हो.
पहिले नाही, येडं आहे ना. ठीक आहे.
वन पीस वाला बाय. येस.
भांग नाही लवकर पडला पाहिजे.
हा, क्या वाकड तिकडे करा केस. हो, प्रेमाने लावा.
तो दात काढते पुढं, म्हणजे भरवलं तर काय करत?
माझा भाग.
आसरी बाजूला ठेवा.
आजारी पाडणार आहे मला.
हाय हाय, ह्याच्यात हाय पाणी.
आजारी पाडतो.
अरे साईराज.
निकिता सायराजवर, सायराजवर पिंपावर तो. निकिता सायराजवर पिंपावर.
ए लोलो लोलो, ए निकिता. नाही, इकडे ना, मी हा येतो बरं.
इथं वातावरण.
ए टावेल दिसते बघ, टावेल दिसते बघ.
भाजी आहे तिकडे.
पाणी घे, पाणी घे.
नाही नाही, आज जिंकलं नाही, बघ हळद निघाली.
साईडला द्या.
आधीच त्याला हाईट आणि त्या दोन दोन पाड घेतलेस.
अशीच राहते.
अरे हो, पण तिला पण हाईट पोचली पाहिजे ना डोक्यावर. खाली वाग आता.
बस बस, एक तिकडे फेक, एक इकडे फेक, एक तिकडे फेक.
बस झालं.
पाया पडायचं. तांदूळ आणले आहेत.
हे बाय तांदूळ.
तुझे कपडे खराब होतात हो.
हे थांब, आता नको, हे तसं नाही, बस झालं, बस झालं. इथं बस, बस, हे बघ, हे जरा बस.
हे खाली कोणता?
बाबा बाबा, एवढी पोरं.
प्रेम प्रेम
प्रेम काय हो का?
तू माझं नाव घे, बोल.
माझं नाव घे.
नाव घ्या.
नाव घे.
हा, असं कसं?
ये अय्या.
ए, नाव घ्यायला लागल. शुक्ल म्हणायचा आता. आहो म्हणायचा, आहो.
हा नाही नाव नाही ना
पण नाव घ्या इथं होतं, नाव घ्यायला लागेल. हिला पाशी नाही बांधला.
उखाणा घ्या, उखाणा. त्या नाव म्हणजे उखाणा सांगा, नाव माहिती आहे का?
घट्ट बांधला.
अरे एक एक उभा तुम्ही एवढा हुशार.
कसा?
सूर्याला नमस्कार करायला नवरा नवरी.
एवढंच घे.
चरती हरणा डोंगराला हो वळली गळा चरती हरणा तिथे हो पडती सूर्य देवाची किरणा.
इथे पडती सूर्य देवाची किरण.
देवाची किरणा ही दोघांवर हात जोडू पाया पडती.
ए,
ही दोघं हात जोडून पाया
पाया पडती देवा. काही ओ मागती सासू सासऱ्याचा राज्य.
आई मग सासू सासऱ्याच राज.
सासू सासऱ्याचा सासूनी सासऱ्याचा आहे उदंड राज्य. सासूनी.
काय सांगशील ते विष्णू, सांग, चालेल.
Draw the rangoli.
Art this.
नकाची भीती वाटते.
टेक ए आणि टेक रांगोळी.
उतरवला आणि आता मांडव उतरवलाय तिथनं. ते उंबराचा ती फांदी लावलेली ती तिथं विहिरीजवळ ना सगळं घेऊन ते दोन तांबे परत घरी न्यायचे असतात, घरी न्यायचे असतात.
ए, हिला पुढे चालव पहिले. वाकून बघ, वाकून.
ते आता नेतोय परत बघा.
सरळ बघ इकडे.
पाणी कमी तरी करा थोडं.
पाणी घेऊन नाही.
अगं, मला उतरव.
मला उतरायला ये. हात लाव, हात लाव, जड लागते बोल.
जड लागते बोल. हा, मग ये आता ये.
तू नाही.
जड लागते बोल. ठेव, ठेव.
ठेव आता, काढू नको.
ठेव, काढू नको. सासऱ्याला दे.
ते उचलून नेतील.
दूध घेऊन आले, मला माझा हंडा उतरवला या.
बाबा, हंडा उतरायला या बोल.
आता नीट सांगा का कुठली पण लँग्वेज.
उतरू नका.
फक्त हात लावा. नाव जड लागते बोला.
हा, जड लागते.
बस, उतरू नका.
अरे सासूला येऊ दे.
ए, नंदाला येऊ दे, नंदाला बोलो, नंदाला.
ए नंदबा.
मग दीदी.
ही आजी उचलायची. हंडे उतरवायला या.
जड आहे, जड आहे, बोल.
बोल, जड लागते.
ही तेथल मामी नाही.
या मावशीला बोलव.
मावशी, हंडे उतरवायला या.
हाईट.
हाईट नाही पोहोचत. ए, असं नको.
नाही, नाही उचलत नाही.
ए, मामीला बोलव, मामीला बोलव. मामा कुठे गेला मामा?
दोन्ही उतरू का एकच उतरू?
दोन्ही.
दोन्ही उतरू. बघते हा, बघते. ए नाही, मला उचलताय. नको उतरू. मग नाही उचलतो, राहू दे.
ए, सध्या ए, सध्या ताईला बोलव.
श्रद्धाताई, हंडे उतरवायला या.
नाव उचल.
हेवी.
ए, या मावशीला मोठ्या मावशीला.
मावशी, हंडे उतरवायला या.
या मामीला बोलव.
ते हेडफोन लावले तो.
ए, त्या दिल्याला बोलव, ह्या दिल्याला बोलव. ओय, ये.
साईला.
हा, भाऊ बोल, भाईला बोलव.
हंडे उतरवायला या.
ए, हाताच्या वर आहेत, हाईटच्या वर आहेत, समोरचाच उचल.
वजन आहे, वजन आहे.
ए, ए, निकिताला बोलव.
आली आली सासूबाई आली.
आई, येऊ दे, येऊ दे. ताई बोल, ताई.
आता सासूबाई उतरवली.
ताई, ताई, ताई.
उचलते, उचलते. जड आहे ना?
हे सांगते.
ये. मामा कुठे गेला? ए मामा, ये. ये, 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 ये.
त्यानंतर मी
ये, ये लवकर.
हंडे उतरवायला या.
अगं, हलत पण नाही ते.
आजोबा म्हणाले, पंजोबा. नको, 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 बस, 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 बस. नाही, नाही उचलत. नाही उचलत, नाही उचलत.
बॉडी काढा, बॉडी काढा.
ए मामा कुठे आहे? मोठा मामा.
दोन उचलू का तीन उचलू? तीन.
कुंडावर घे.
जाम जड आहे, जाम जड आहे.
ए, मुंबईच्या काकांना आवाज दे. काका बोल. हा, मामाला पण बोलवते, मामाला पण बोलवते.
हंडे उतरवायला या.
सोनं चांदी आणणार.
मामाला बोल, बाई मामाला.
बाई मामा बोल.
हा, ये नाही सासू आहे अजून.
भरलेला आहे.
सासू कुठे गेली? आई बोल, आई. नवऱ्याला नंतर मग तो उतरवी. विनोद कुठे गेला? विनोद, ए, अनिता कुठे गेली? अनिता, ए अनिता कुठे गेली? अनिता.
काही टेन्शन नाही सगळे. हे गरम आहे, गरम आहे.
तुम्ही दुसरं अंडे आता पाहिजे. ए, ए, आणि मी
हा.
असं ते आमच्या उंची
हे अंडे बघ, धर शिव.
हे फोटो आला ना माझा.
हो, हंडे उतरवायला या.
काय करू? वरचा उचल. हे खालचं धर.
तिला पण घेऊ दे, ये.
नवऱ्यालाच नाही आली तरी माझ्यावरच.
तरी मलाच माव रक्त.
अरे इथे नाही कोणी अंडे उतरायला.
निकिता.
तो कोण जिंकते शर्यतीत?
बघू दे, कोणी काय आधी कोणी पकडली?
श्रावणी जिंकलेलं आहे, शुभम हारलेला आहे. शोधून देखील शकतात ते. भेटली हो.
एवढा मोठा आहे. अरे हात एवढा मोठा त्याला लगेच लागते.
ती चांगली पाहिजे तर गेम मध्ये माझी आहे.
अरे
काय ना, हे काय नाही रे, नाही नाही काय.
बरोबर आहे, बरोबर आहे. ए, बरोबर.
राईट आहे, राईट. बरोबर.
गेम आहे.
असाच गेम असतो.
गेम आहे.
वहिनी, काही करा, काही करा, खेचा. आमची तर नवीन वहिनी काय बनवत आहे? काय बनवत आहे?
खिचडी.
खिचडी.
साबुदाण्याची खिचडी.
उपास आहे? Are you excited खाण्यात?
येस.
खरं सांग.
हो मग, चांगली बनवते माझी बायको. पहिल्यांदा खाणार.
बनवू नाही बनवू, खायला तर लागणारच. ऑप्शन आहे.
युट्यूबला नाही गेलं पाहिजे.
हे गेलंच पाहिजे.
तुम्हाला मी कंटेंट दिला.
उठले उठले आम्ही कुंडावर गेलो, गरम पाण्याच्या कुंडावर गेलो. म्हणजे ते व्लॉग व्हायला विसरलो, म्हणजे लक्षातच नाही आला. तर आता आम्ही चाललोय पाली गणपतीच्या इथे प्रसाद आहे, म्हणजे तिकडे प्रसाद खायला चाललोय. कुपन काढले, जेवायला तिकडेच चाललोय. मस्त जेवण असतं तिथे, तुम्ही एक जाऊन बघा एकदा, म्हणजे मस्त जेवण असतं. 30 रुपये, 30 रुपये असं आहे कुपन प्राईज. तुम्ही जाऊन या तिथे. सगळे चाललेत खाली, आता गाड्यांवर सगळ्यांना सोडायचं. ऊन ऊन तर खूप आहे, जाम म्हणजे जाम म्हणजे जाम जाम ऊन आहे. त्या कुंडात गेलेलो 12 वाजता, कुंडातल्या पाण्यापेक्षा ऊन जास्त लागत होता गरम. विचार करा तुम्ही. तुम्हाला भेटतो नंतर कुंडात इकडं जेवायला गेलो, दाखवतो काय काय जेवायला. देवळातनं महाप्रसाद घेऊन आलो. इथं 5 वाजता पूजा होती. पूजेची तयारी बियारी झालेली आहे सगळी, पूजा पण झाली. नंतर मग सगळ्यांना जेवण वाढायचं होता, म्हणून काही व्हिडिओ बनवायला भेटला नाही.